आई बाबा रीटायर होत आहे या मालिकेमधील काम करणारा मकरंद किल्लेदार तुम्हाला माहिती आहे का? तो या मालिकेपर्यंत कसा पोहोचला व त्याचा आतापर्यंतचा प्रवास कसा होता, चला तर आज जाणून घेऊया. या कलाकाराचे खरे नाव आदिश वैद्य आहे. त्याचा जन्म 1992 साली मुंबई, महाराष्ट्रामध्ये झाला. लहानपणापासूनच त्याला ॲक्टिंगची आवड होती. त्यामुळे त्याने वयाच्या 16व्या वर्षापासूनच या कलाकाराच्या दुनियामध्ये आपलं पाऊल रोखलं. त्याने काही दिवस थिएटर केलं आणि त्यानंतर मालिकामध्ये काम करायला सुरुवात केली. त्याला त्याच्या आयुष्याची पहिली मालिका कुंकू टिकली आणि टॅटू ही मिळाली, जी मालिका घराघरात प्रसिद्धही झाली. त्यानंतर त्याने मागे वळून कधीच पाहिलं नाही. त्याचसोबत त्याने अनेक हिंदी मालिकांमध्ये सुद्धा आपले पदार्पण केलेले आहे. हिंदीसोबत मराठी मालिका व मराठी चित्रपटामध्ये सुद्धा त्याने आपले नाव कमवलेले आहे. कुंकू टिकली आणि टॅटू या मालिकेनंतर त्याने इंडियन पोलीस फोर्स या मालिकेमध्ये सुद्धा काम केलेलं होतं. त्याच्या प्रेमाबद्दल जाणून घ्यायचं झालं तर रेवती लेले म्हणजेच लग्नाची बेडी या मालिकेमध्ये काम करणारी राणी तुम्हाला माहीतच असेल. हिच्यासोबत त्याचं अफेअर होतं. दोघांचंही रिलेशन 6 वर्षापासून होतं आणि दोघेही 6 वर्षाच्या रिलेशननंतर विभक्त झाले. त्यांचं हे ब्रेकअप त्यांनी ऑफिशियली सर्वांना सांगितलं. त्याचसोबत आदिशचे नाव काव्यांजलीमधील प्राप्ती रेडकरसोबतसुद्धा जोडण्यात आलेलं होतं, जे आता तुम्हाला झी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली या मालिकेमध्ये दिसते आहे. सध्या आदिश आता सिंगल आहे आणि खऱ्या प्रेमाच्या शोधात आहे. शिवाय तो आता लग्न करणार असंही त्याने त्याच्या प्रेक्षकांना सांगितलेलं आहे. मात्र त्याच्या आयुष्यातील खरी स्वीटी कोण आहे हे अजून तरी त्याने कोणालाही सांगितलेलं नाही. तो सध्या सिंगल आहे आणि खऱ्या प्रेमाच्या शोधात आहे असं त्याने त्याच्या प्रेक्षकांना सांगितलेलं आहे. त्याने अनेक हिंदी मालिकांमध्ये काम केलेलं आहे. त्यापैकी जिंदगी not out, Pushpa impossible, Savi की सवारी, गणपती बाप्पा मोरया यांसारख्या हिंदी मालिका आहे. त्याचसोबत स्वरगंधर्व सुधीर फडके या प्रसिद्ध मराठी चित्रपटामध्ये सुद्धा तो झळकलेला होता. बॅरिस्टर बाबू, नागिन यांसारख्या प्रसिद्ध मालिकामध्ये सुद्धा तो दिसलेला होता. तुम्हाला आदिश आवडतो का? कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.